नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत जाळीदार उत्तप्पा. जाळीदार उत्तप्पा बनवण्यासाठी आम्ही तीन वाटी रवा घेतलेला आहे, तीन वाटी पोहे घेतलेले आहेत. जेवढा रवा घेऊ आपण तेवढेच पोहे घ्यायचे आहेत. भाज्यांमध्ये आम्ही शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे. नंतर आपण जे वापरणारे मसाले त्याच्यामध्ये हिंग, हळद पावडर, चवीनुसार मीठ, मोहरी, जिरे, सोडा आणि दही, तेल. पोहे घेतलेले आहेत आपण. पोहे आता धुवून घेणार आहे. त्याच्यासाठी आपण जाळीमध्ये चाळणीमध्ये पोहे टाकून घेतलेले आहेत. पोहे आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण पोहे धुवून घेतलेले आहेत. पोहे आता आपण स्टीलच्या छोट्या पाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. पोहे टाकलेले त्याच्यामध्येच तीन वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. नंतर दही आम्ही दोनशे ग्रॅम दही घेतलेले ते पण टाकून घ्यायचं. आता आपण हे सर्व एकत्र करायचे. ही रवा आणि पोहे एकत्र केलेले ते आपण आता थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेणार आहे. जसं जसं पाणी लागेल तसंच टाकणार आहे आपण, कारण आपलं बॅटर जास्त पातळ पण व्हायला नको आहे आणि जास्त घट्ट पण व्हायला नको आहे. हे रवा दही एकत्र करून भिजण्यासाठी आपण ठेवून घेणार आहे. तोपर्यंत कांदा, शिमला मिरची, टोमॅटो चिरून घेऊ. आपण आता टोमॅटो कापून घेऊ. टोमॅटोच्या पण छोट्या छोट्या बारीक फोडी करायचे आहेत. शिमला मिरचीचे पण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. टोमॅटो बारीक चिरून झालेले, शिमला मिरची चिरून झालेली. आता कांदा बारीक चिरून घेऊ. आम्ही कांदा, टोमॅटो, शिमला मिरची टाकणारे, गाजर पण टाकतात. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही टाकू शकतात, कारण जितक्या भाज्या टाकू आपण तितकी टेस्ट पण छान लागेल. सगळ्या प्रकारच्या भाज्या पण खाल्ल्या जातील. कोथिंबीर बारीक चिरून घेऊ.
बघा, हे मिश्रण आपलं तयार झालेले भिजवून. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत, शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, हे सर्व मिक्स मिक्स करून घ्यायचे. शिमला मिरची टाकल्यामुळे आम्ही हिरवी मिरची टाकलेली नाही, लाल तिखट पण टाकलेलं नाही आहे. बघा किती छान मिश्रण तयार झालेले. आपण आता त्याला जिरी मोहरीचा तडका देऊन घेऊ. तडका तयार करतो आम्ही, तोपर्यंत हे बाजूला ठेवू पाच मिनटं. आपण तडका देणार आहे त्यासाठी चमचा गरम करणार आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल थोडा वेळ तापून देऊ. बघा तेल छान तापलेले आहे, तेलामध्ये आता जिरी मोहरी टाकून घेऊ. बघा किती मस्त तडका बसलाय. हिंग. बघा आता हा तडका आपण जे मिश्रण तयार केलेले त्यामध्ये टाकून घ्यायचे. किती छान वास आला बघा. घ्या मिक्स करून सर्व. कलर येण्यासाठी थोडी हळद पावडर टाकू, चवीनुसार मीठ, आणि जो आपण खायचा सोडा काढलेला आहे तो अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं मस्तपैकी, म्हणजे आपलं उत्तप्प्यासाठी मिश्रण तयार आहे. तवा छानपैकी तापलेला आहे, तव्यावर तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेले आहे ते टाकायचे. असं पसरून घ्यायचं आहे. हे असं सगळीकडनं पसरून झाल्यानंतर आपण परत तेलाची धार सोडायची साईडने, म्हणजे ते छानपैकी भाजलं जातं. आता त्याच्यावर आपण ताट झाकून घेणार आहे. एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. चला वाफ भरली की नाही बघून घेऊ. बघ हे पहा, वाफ छान भरलेली आहे आपली. आपण झाकण का ठेवायचं असतं तर आपण ज्या भाज्या टाकलेल्या असतात त्या शिजून जाव्यात म्हणून आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं असतं. आता आपण काढून घ्यायचं आहे, पलटी मारून घ्यायचं आहे.
हे बघा, थोडंसं आमचा करपला आहे, कारण आम्ही लोखंडी तवा ठेवलेला आहे, चुलीवर नॉनस्टिकचा तवा ठेवू शकत नाही म्हणून लोखंडी तव्यावर केलेला आहे. लोखंडी तवा पटकन तापला जातो म्हणून थोडंसं इथे काळपटपणा आलेला आहे. तुम्ही जर गॅसवर बनवला तर करपणार वगैरे काही नाही, पण टेस्ट चांगली लागणार नाही. चुलीवरच्या याची जरी थोडासा करपलेला आहे तरी चव छानच लागते. हे बघा, आपण आता काढून घेऊ. हे पण छानपैकी झालेलं आहे. बघा, रवा पोह्याचा उत्तप्पा छान झालेला आहे. नाश्त्यासाठी एकदम पौष्टिक पदार्थ आहे हा, आपण नेहमी करून बघू शकतात, कारण खायला एकदम चविष्ट आहे आणि पोटभर नाश्ता होतो याचा. म्हणून ही वेगळी रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.